नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. म्हणजे दिनांक 23 जुलै 2024, बाजार समिती मंचर वणी या ठिकाणी आवक 404 क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर 2500 रुपये क्विंटल, सरसंद्र 2810 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 3110 रुपये क्विंटल. जुन्नर नारायणगाव आवक 34 क्विंटल, कमीत कमी 1000, सरसंद्र 2000, जास्तीत जास्त दर 3000 रुपये क्विंटल. बारामती आवक 406 क्विंटल, कमीत कमी दर 600, सरसंद्र 2200, जास्तीत जास्त दर 2900 रुपये क्विंटल. पुणे खडकी आवक 6 क्विंटल, कमीत कमी 1400, सरसंद्र 2100, जास्तीत जास्त दर 2800 रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक 1 क्विंटल, जास्तीत जास्त दर 3000 रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक 65 क्विंटल, कमीत कमी 1700, सरसंद्र 2100, जास्तीत जास्त दर 2600 रुपये क्विंटल. पुणे मोशी आवक 358 क्विंटल, कमीत कमी 1500, सरसंद्र 2250, जास्तीत जास्त दर 3000 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक 7378 क्विंटल, कमीत कमी दर 1200 रुपये क्विंटल, सरसंद्र 2100 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 3000 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.